राष्ट्रीय काँग्रेसच्या कोकणातील जनसंघर्ष यात्रेचा शुभारंभ सोमवारी सावंतवाडी येथे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत झाला. या निमित्ताने राणेंच्या पक्षत्यागानंतर प्रथमच काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. या निमित्ताने शहरातून कार्यकर्त्यांनी भव्य मोटारसायकल रॅली काढली. यावेळी अशोक चव्हाण यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. पोलीस कवायत मैदानाच्या हॅलिपॅडवर सायंकाळी पाच वाजता काँग्रेसची सर्व नेते मंडळी दाखल झाली. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे जिल्हा काँग्रेसच्या वतीने स्वागत करण्यात आले. पोलीस परेड मैदानावरून काँग्रेसच्या नेत्यांचे शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाल्यानंतर राजवाडा येथे त्यांनी भेट दिली. या ठिकाणी श्रीदेव पाटेकरांचं दर्शन घेऊन राजेसाहेबांची भेट घेण्यात आली. यानंतर काँग्रेसचे दिवंगत नेते माजी आरोग्यमंत्री कै भाईसाहेब सावंत समाधीस्थळाला भेट दिल्यानंतर सावंतवाडी शहरात रॅली काढण्यात आली. या रॅलीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह काँग्रेसचे प्रवक्ते भाई जगताप, खासदार हुसेन दलवाई, माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, प्रदेश सरचिटणीस राजन भोसले, सिंधुदुर्ग प्रभारी माजी आमदार सुभाष चव्हाण आदी नेते मंडळी सहभागी झाली होती. या रॅलीनंतर गांधी चौक येथे जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी अशोक चव्हाण यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली.
च्या संदर्भात जी मशीन आहे, वोटिंग मशीन जी आहे, आम्ही सांगितलं, सगळ्या विरोधी पक्षांनी लिहून दिलं इलेक्शन कमिशनकडे की ईव्हीएमची मशीन बंद करा. लोक म्हणतात बटन दाबलं पंजावर चाललंय भाजपकडं, बटन दाबलंय पंजावर चाललंय शिवसेनेकडे, बरोबर आहे की नाही? ही तक्रार राज्यातल्या बहुतांश लोकांनी केली. आजची संध्याकाळची बातमी दहा मिनिटापूर्वीची बातमी आहे. आपल्याला ईव्हीएमची हॅकिंग करण्यासंदर्भामध्ये दोन हजार चौदा साली भाजपने ईव्हीएम मशीन हॅकिंग करण्यासंदर्भामध्ये ज्या माणसाला लावलं होतं तो माणसाने आज या ठिकाणी सांगितले, त्याचं नाव आहे सय्यद सहुजा. सय्यद सहुजा नावाच्या माणसाने आज तिकडे घोषणा केली की त्यावेळेस ते लंडनमध्ये आज त्यांनी पत्रकार सोशल मीडिया आता बघा, आता संध्याकाळी दहा मिनिटापूर्वीची बातमी आहे. सय्यद सलुजा नावाच्या माणसाने, सहुजा नावाच्या माणसाने आज सोशल मीडियावर आता पंधरा मिनिटापूर्वी बातमी टाकली की आम्हाला त्यावेळेस ईव्हीएम मशीन हॅक करण्याचं काम, की तो म्हणतो मी सांगत नाही, मला जी बातमी कारण त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडेंचं नाव त्यांनी घेतलंय म्हणून मी जिम्मेदारीने बोलतो. त्यांनी मगाशी सांगितलं आमच्या सोशल मीडियावर की ईव्हीएम हॅक करून विजय मिळवला होता आणि गोपीनाथ मुंडेंना याची माहिती म्हणून माहिती होती म्हणून त्याचे त्यांची हत्या केली गेली. अशा प्रकारची माहिती हे तंत्रज्ञ तंत्रज्ञांचं आहे. सय्यद सहुजा यांनी लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन ही बातमी सांगितली की जिम्मेदारीने मी सांगतोय की कशा प्रकारे दोन हजार चौदा मध्ये घडलेलं आहे.
ते मी सांगत नाही, आज सोशल मीडियामध्ये आलेली बातमी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. म्हणजे विचार करा की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काय करू शकतात. कोण म्हणेल मग आता परवा निवडणूक अशा जिंकल्या कशा तुम्ही? तर परवाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते खुर्च्या घालून बसले, ते इलेक्शन त्या काउंटिंग एजंटच्या बाहेर बसले, बूथवर बसले, त्या काउंटिंगच्या ठिकाणी रात्री रात्रभर पहारा दिला, पाच पाच दिवस आपले माणसं काँग्रेसचे कार्यकर्ते बाहेर बसून राहिले. आणि यावेळेस सुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी बहात्तर तास मशीन उशिरा पोहोचल्या. मतदान झाल्यानंतर चोवीस तास नाही बहात्तर तास मशीन उशिरा पोहोचल्या. काय चाललंय का? म्हणून लंडनमधली ही आता आलेली पत्रकार परिषदेमध्ये घेतलेली बातमी फक्त तुमच्यासमोर पोहोचवतोय की त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि मग सोशल मीडियावर आलं, खोटं असेल तर सरकारी कारवाई करावी त्याच्यावर, खोटं जर असेल तर सरकारने त्या माणसाच्या कारवाई करावी. एवढी महत्वपूर्ण गौप्यस्फोट जो माणूस करतोय तो जबाबदारीने काहीतरी करत असावा. ज्या अर्थी, कारण मी यासाठी बोलतोय कारण नावं त्यांनी जी घेतली आहेत ती नावं ऐकल्यानंतर निश्चितच माणसाच्या मनामध्ये सहजपणे विचार येतोय काय चाललंय काय. आणि दोन हजार चौदाला घडलं तर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हाच रात्रीचा खेळ पुन्हा चालेल की काय, काही गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे मला आणि पैसे खर्च करत नाही म्हणून विकास होत नाही. या भागातले सगळे प्रश्न पैसे असताना सुद्धा पैसे दाखवले तरी मला आहेत की नाही मला माहित नाही. तुमच्या कागदावर पैसे दाखवले जातात. मला लोकांनी मगाशी यादीच दिली, साहेब म्हणले या ठिकाणच्या आंबोली, चौकुळ, गेळे या गावांचा मालकी हक्काचा प्रश्न अद्याप तसाच पडलेला आहे. बरोबर आहे मी म्हणतो ते. या भागातल्या कुडाळ तालुक्यातील आकारीपड जमिनीचा प्रश्न अजून तसाच पडलेला आहे. या भागातल्या मच्छीमारांचा गोवा राज्यामधून होणारा जो काही अन्याय आक्रमण आहे त्याच्यावर कोण लक्ष द्यायला तयार नाही. आणि पर्यटनाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा एकही हातभार लावण्याचं काम जरी मंडळी करत नसतील तर सरकार आहे कोणाचं हो? कोकणाच्या जीवावर बहुमताकडे वाटचाल करणारी मंडळी कोकणाच्या प्रश्नाकडे जर लक्ष देणार नसतील तर मग हा पैसा दिलेला, हे बजेट हे नेमकं कोणाच्या खिशात चाललंय मित्र हो? हा खरा प्रश्न या ठिकाणी आवर्जून विनंती करायची. कर्जमाफी फसवी ठरली. मगाशी विचारलं, अनेकांनी हातवर केला आणि मग कर्जमाफी झाली का महाराज तुमच्याकडेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातील लोकांचं हेच म्हणणं आहे. चौतीस हजार कोटी यांनी जाहीर केले, एकोणनव्वद लाख लोकांना कर्जमाफी देऊची घोषणा झाली, एकाही गावामध्ये पैसा पोहोचला नाही. आता म्हणतात बारा हजार दिले, चौदा हजार झाले, आता पैसे केव्हा येणार? आता येणार मतदानाच्या अगोदर दोन दिवस येणार, लक्षात. आता मतदानाच्या अगोदर दोन दिवस येणार.
आता सोसायट्यांना पैसे द्यायचं काम सुरू झालंय. मला कोणीतरी सांगितलं राज्यातल्या सगळ्या सोसायट्या त्याच्या भाजपच्या आर एस एसच्या आहेत, त्या सगळ्या सोसायट्या रजिस्टर केलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक सोसायटीमध्ये पैसे पाठवणार आणि ते पैसे मग चेकनी वाटप करण्याचा उद्योग होणार आहे. म्हणजे मतदारांना त्यांना एवढी आज मस्ती आलेली आहे की मतदारांना सांगतात सत्तेतून पैसा आम्ही मिळवलाय आणि पैशातून आम्ही सत्ता आम्ही तुम्हाला विकत घेऊ आणि सत्ता आम्ही पुन्हा साबित करू. अशा प्रकारचं काम चाललं असेल तर त्यांना आपण साथ देणार का? हे मला तुमच्याकडे उत्तर मित्र पाहिजे. साथ तुम्ही देणार का? हा, मला एवढा अपेक्षा आहे मित्र, आज ही सगळी मी सांगतोय कशा प्रकारे दोन हजार चौदा मध्ये घडलेलं आहे ते मी सांगत नाही. आज सोशल मीडियामध्ये आलेली बातमी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. म्हणजे विचार करा की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काय करू शकतात. कोण म्हणेल मग आता परवा निवडणूक अशा जिंकल्या कशा तुम्ही? तर परवाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते खुर्च्या घालून बसले, ते इलेक्शन त्या काउंटिंग एजंटच्या बाहेर बसले, बूथवर बसले, त्या काउंटिंगच्या ठिकाणी रात्री रात्रभर पहारा दिला. पाच पाच दिवस आपले माणसं काँग्रेसचे कार्यकर्ते बाहेर बसून राहिले. आणि यावेळेस सुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी बहात्तर तास मशीन उशिरा पोहोचल्या. मतदान झाल्यानंतर चोवीस तास ते बहात्तर तास मशीन उशिरा पोहोचल्या. काय चाललंय काय? म्हणून लंडनमधली ही आता आलेली पत्रकार परिषदेमध्ये घेतलेली बातमी फक्त तुमच्यासमोर पोहोचवतोय की त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि मग सोशल मीडियावर आलं, खोटं असेल तर सरकारने कारवाई करावी त्याच्यावर, खोटं जर असेल तर सरकारने त्या माणसाच्या कारवाई करावी. एवढी महत्वपूर्ण गौप्यस्फोट जो माणूस करतोय तो जबाबदारीने काहीतरी करत असावा. ज्या अर्थी, कारण मी यासाठी बोलतोय कारण नावं त्यांनी जी घेतली आहेत ती नावं ऐकल्यानंतर निश्चितच माणसाच्या मनामध्ये सहजपणे विचार येतोय काय चाललंय काय. आणि दोन हजार चौदाला घडलं तर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हाच रात्रीचा खेळ पुन्हा चालेल की काय, काही गॅरंटी देता येत नाही.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी कोकणचा बुलंद आवाज कुठे गेला असा सवाल करून नारायणराव राणे यांचे नाव न घेता टीका केली. भाजप सरकार दळभद्री सरकार आहे. अबकी बार modi सरकार साठी राम रामाचा जप भाजप सरकारने पुन्हा सुरू केला असल्याचे सांगून भाजपसह शिवसेनेवर देखील त्यांनी टीका केली.
जे जी आश्वासनं दिली त्या एका आश्वासनाची पूर्तता करू शकलं नाही. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकांनी हा संकल्प केलेला आहे. जनसंघर्ष यात्रेचं स्वागत करताना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये महिला, वृद्ध, तरुण, आम्ही बोलण्या अगोदरच प्रत्येकाने सांगितलं की आता एकच निर्धार आहे की दळभद्री सरकार घालवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, अशा प्रकारची भावना आज महाराष्ट्राच्या जनामनामध्ये प्रत्येकाच्या आपल्याला पाहायला मिळते.
माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी पुष्कळ त्या संदर्भात बोलले. पंधरा कोटी अन्न, पंधरा कोटी रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये येणार होते. आज तुमच्यामध्ये बसणाऱ्या कोणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये हातवर करावे आले का? पंधरा लाख आले का? पंधरा लाख तुमच्या खात्यात आले हो का नाही? नोटाबंदी झाली. नोटाबंदीनंतर गरीब माणसाला वाटलं की नाही पंधरा लाख तर दोन दोन लाख तरी येतील. आले का दोन लाख? उलट आमच्या भगिनींच्या मडक्यातले पैसे त्यांनी काढून घेतले. गरीब माणसाला रांगेमध्ये उभं केलं. दोनशेच्या वर लोक रांगेत राहून मृत्युमुखी पडले. पण तुम्हाला अदानी, अंबानी, मेहुल चौकशी, तो कोणता आता नीरव modi हा आपल्याला कधी रांगेत दिसला का? आम्ही सभागृह बंद पाडलं. ते सुभाष देसाई सांगतात जर नाणार प्रकल्प झाला तर मी राजीनामा देईन. केसरकर साहेब, तुमचा मंत्री राजीनामा द्यायला निघालाय आणि तुमच्या नगरपालिकेत तुम्ही नाणार प्रकल्पाचा ठराव करताय. लोक मूर्ख आहेत, लोकांना समजत नाही. एका बाजूला लोकांच्या भावनेशी खेळायचं, लोक मूर्ख आहे समजून लोकांच्या लोकांना भुलवायचं. तर म्हणजे आता तर उद्धव ठाकरे एवढी स्टंटबाजी करायला लागले, शिवसेनेचे सगळेच मंत्री एवढे स्टंटबाजी करायला लागले. मोदीजींना वाटलं होतं की मीच फक्त स्टंटबाजी करू शकतो, ते सुद्धा गार होऊन गेले शिवसेने स्टंटबाजी करून. मग कोकणाचा बुलंद आवाज तो माहिती आहे कुठे गेला, पण मुद्दा मला सांगायचा होता की या संपूर्ण परिस्थितीमध्ये फक्त आता देवाच्या नावाचा वापर सुरू झाला. आता राम मंदिर आता काम सुरू झालं, सुरू करा नका सुरू करू, कोर्टात जा, रोज नवीन नवीन विधान येत आहे. तुमच्या चिपी विमानतळावर एक विमान उतरलं, तुमचे मंत्री गणपती घेऊन आले होते, मोठ्या मोठ्या घोषणा केल्या. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, त्या घोषणा त्या तुमच्या मंत्र्यांनी केल्या त्याचं काय झालं?
ही जनसंपर्क yatra यशस्वी होण्यासाठी जिल्हाध्यक्ष विकास सावंत, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, चंद्रकांत उर्फ बाळा गावडे, राजू मसूरकर, विलास गावडे, जिल्हा प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर, युवक काँग्रेसचे महेंद्र सांगेलकर आदींनी प्रयत्न केले. राणेंनी congress सोडल्यानंतर राणेंच्या कोकणात जनसंपर्क यात्रेच्या निमित्ताने काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.